हे सरक मागं.
टाका आता पलीकडच्या बायला.
चिमणे सरक. सरक मागे. बाजी, सरक मागे.
कुंकू लावून पाहुणा, तुम्ही चप्पल काढून गावण्यात उभे राहा. तुम्हाला नाही काय करायचं, फक्त ते मला मारते, दुसरा कोणाला नाही मारित. मग तुम्ही भेट असला तर नका जाऊ मग पाहुणे.
हा, तिथंच उभा राहा, तिथंच थांब. हा, काय करू?
कुंकू लावा आता.
आजी मागे सरक नाही. असं.
लावलं कुंकू दोन्हीला?
हो.
आता ववाळती. हे लावलं नाही का आरती?
आरती वाऱ्याने जमून नाही लावली, थांब मी लावतो. वळून ह्यांना.
ववाळ. मुटका आधी वळव की मुटकं. एक मुटका असा वळायचा, एक मुटका असा वळायचा.
आता ओवळू ना?
हा, मुटका वळला, आता ताट ववाळ.
आहे का वात आहे का इथे?
आहे, आहे.
काय टाकायचं हे?
या वातीत टाक.
इथं होय?
हा. म्हणजे इजत नाही ते.
टाका आणखीन का बस?
आई, टोपी आणते का मला? पाणी. असं गमजा असेल तरी बी आण. झालं झालं. सरक मागं, सरक मागं, सरक. मागं सरक नाही, कोंब्या.
फुलं टाका.
हा ना.
ओवळलं का?
हो.
हां, आता ते सोनं लाव त्याच्या कपाळाला.
थांब थांब हो.
हम्म. हम्म. लाव याच्या बी कपाळाला सोनं. हां.
थांबा रे.
हम्म. लावलं का?
हो.
हां.
हो.
हां, आता काय कर, ते फुलं नंतर टाक ना त्यांच्या अंगावर, आताच टाकतो.
हा. नाही नाही, टाकतो नंतर.
टोपी.
हां, आता काय करायचं?
हा.
आता खांद्याला लोणी लावायचं.
ओम इकडून घेऊन टोपी माझी.
आला आला ऐ घरी ये.
हा.
खांद्याला लोणी लाव ना. ते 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 ताट इकडे की माझ्या हात.
इकडून का?
ते टावेल ते ठेवला.
बरं, नाही ओमला धरायला होतं मी
हो, मग का बा धर ताट, ताट हातात धर.
ताट धर. आता अंगण तुझ्या वाटीच बी नाही पाहिजे असतो ना.
वाटी घे ना इथं.
ह्याला लावू का?
लाव खांद्याला लोणी तसं लाव.
त्याच्यात अंक चालू आहेत ना?
हा.
फोनमध्ये अंक चालू आहेत ना वर?
हो, चालू आहे अंक.
हा.
ह्याच्या बी खांद्याला लोणी लाव, त्याच्या लाव लोणीचं. लाव भरपूर लोणी सगळं, उगं थोडंसं ठेव मध्ये.
हो.
दोन्ही लावून टाक लोणीचं सगळं तसं.
बाय. सरजे. बरं बरं, इथंच लावू आपण माझा डबल. शून्य इकडे.
लावलं का?
हो.
लोणी किती मोठं उरलंय शिल्लक, उडवून टाकायचं सगळं लोणी, एवढं सगळं लोणी लावायचं.
लावतो ना मी.
हा.
काय लावतो.
हां. त्यांना लावाय पुरतं राहते.
त्याला. चिमण्या सर माग. असं थांब.
लावायला.
सर्जे. केवढं राहिले का? उडू आणखी.
हां, राहते तेवढं. हां हां, लावून टाका आता हळद.
सर्जे हो.
बस का?
हं, झालं.
त्याच्यात चिमूटभर ठेवली.
हा.
त्याच्यात.
आता काय ते करायचंय? आता तिचे हे करायचं ते मुळं कुठे आहे मुळं?
मूळ.
हा.
सज्जा आली
मुळ आणि एक सरान घालायला त्याला.
जा, काय नाही करत काय मी.
जा ना. सगळे अर्धे अर्धे सामान घेऊन येतात रे.
हे पुढे मला वाटलं आईने तयार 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 केलं होतं. सरच्या पुढे.
इथं इना कामाची जीआर आहे 3 वाजल्यापासून त्या ह्यात.
जाऊ जा काय.
कण्यातच माणूस जातं मुळ तिकडे ठेवले.
आई.
आणलं आणलं हा.
आई आणि सर एक.
एक सर आण.
तिथं पोळ्याच्या पिशवी पिशवी ठेवलाय.
ती घेते तीन वेळेस असं फिरव त्याच्या बाहेर. आधी आधी फुलं टाक त्याच्या डोक्यावर, कपाळावर दोन्हीच्या.
ए,
हा, मोळ तीन बार घे, तीन वेळेस दोन्ही बैलावरून उतरते.
असं ना?
हा, ते असं हा. उतरलं का तीन वेळेस?
हो.
ते नवीन हे घाल एक त्याला हे एक जणा हे घाल हो.
आणखीन एक.
राहू दे, उद्या उद्या सकाळी घालायचं, एकच घालायचं आता.
आई, ह्याला दुरियान बांधायला गेलाय ईदभर दुरियान कोणती तरी.
घाललं जातो ना, ओवून घेईन बाळा.
हा.
असं घालून ओवून घ्यायचं त्यातून.
पुण्या.
नाही तर सर्जाला घाल.
आई, आण. हो, त्याला घालायचं होता का?
नाही बाबा.
हा, ह्याला घाल.
त्यो त्याच्या अंगात सरसरण बरं आहे आपल्या ह्यालाच. हा दोरी.
भाकरी आण खायला.
मला देऊ का?
हा.
हा, घे आहे भाकरी.
हॅलो.
पाच एक.
आलो.
पाच आहेत का?
चलो तर.
थांब थांब, एक एक खाऊ घालतो मी.
दोन दोन ना बायला.
जर खा, लई गडबड तुला. आई, चपात्याच आहेत र.
हो हो घाला हा.
हा हा, बरं.
घातलं का हो? घे दर्शन, घे दर्शन, घे दोन्हीचं घेतलं का दर्शन?
हो. अरे बाई.
झालं का?
हो.
आता बाकीच्या सगळ्या कारवडीला लावा हळदी कुंकू. पलीकडे गायला सगळ्याला हळदी कुंकू लावून घ्या.
बरं. पाय पडू का हो? ए, ए, राणी इकडं.
हळदी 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 कुंकू लावून घ्या. पाणी टाका पायावर गायच्या. गायच्या पायावर पाणी टाकलं गुरुच्या पायावर.
नाही नाही. सगळ्याच्या पाय पाणी पडून एकीला मान द्यावं लागेल.
हा, ठीक आहे. हा.
इकडं इकडं छोटे पिल्लेला लय मान.
हा, चालतंय.
झालं बाकी सगळं.
लावलं का हळदी कुंकू त्यांना? भाकरी चालू.
जरच्या राहिल्या इकडे.
हा, त्यांना लावून घे ना सगळ्याला कुंकू. हळदी कुंकू लावून घे सगळ्याला. हे लाव इकडे.
तर चाललंय आपलं खांदा मळणी, हरण्याचा खांदा मळायचा चालू आहे. हे इथे इकडं आपण प्लेट तयार करून करून ठेवली आहे. त्या प्लेटमध्ये लोणी आहे, हळद आहे, हळदी कुंकू आहे.
आणखीन इकडं बैलांच्या उरलेल्या चपात्या आहेत, म्हणजे बैलांना दोन दोन खाऊ घातल्या, नंतर उरल्या होत्या. तर त्याच्यातलं आता हरण्याचं चालू आहे. पप्पांना कसं सगळं माहिती असतं ना, त्याच्यामुळे सांगायची गरज नाही. माझी पहिली वेळेस होती ना, तर त्याच्यामुळे करत हा. चालेल. पाणी आणू का पायावर टाकायला त्याच्या?
जे
द्या. इथं आपला गौरांग, गौरांगचे झाले खांदे मळण. मी दरवेळेस म्हणतो लवकर उरकायचं लवकर. ह्यावेळेस पप्पा गुरं घेऊन गेले होते ना, तर त्याच्यामुळं थोडा उशीर झाला. काय अडचण नाही, पण तरी पण आहे वेळ आहे त्याचा. आता किती वाजलेत?
हा, घेते ए, भावना तिकडेच आहे.
7:30 वाजलेत. ओम, ते आण रे इकडं तुझ्या हातात ते हिरवं गवत हे आण, मोळ. हां, ह्याला म्हणतात मोळ. हे मोळ आहे ना, 3 वेळेस पहिल्याच्या अंगावरून घ्यायचं असते. झालं घेऊन.
चल गौरा, चल. खा.
गौरांगला दिली चपाती. सीता राहिली आता इकडं. सीताबाई, सीता हळदी.
चल सीता, सीता ये, चल चल सीता,
सीता आहे इथे एकदाच बघितलं पुन्हा ते.
चल सीता,
हा, घेतलं घेतलं. चला आता सीताकडे यायचं कामच नाही.
धर धर सीता, चल चल सीता.
झालं सीताचं बी. तिथं ठेवा, ती खाईन त्या ह्याच्यावर ठेवा, लगेच खाते ती आता. हे हा, सीताला चपाती टाकली, ती हातात तर काय खाय ना, त्या ह्याच्यात टाकली. हा, खाल्ली तिने, ड्रममध्ये टाकली होती, खाल्ली तिने. कारण ती हातात जरा घाबरते तिने. का बरे?
गौरांग लावली की.
चल ये. हातात हे, ए बाई.